नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बीड बीडमधलं कायदा व सुव्यवस्था, walmik karad प्रकरण, बीडमधली खिळखिळी झालेली पोलीस आणि शासकीय यंत्रणा याविषयी गेल्या डिसेंबरपासनं जोरदारपणे प्रहार होत आहेत. राज्य सरकारनं ही व्यवस्था बदलण्याचा निर्णय घेतला. walmik karad किंवा राजकीय लागेबांधे असलेले पोलीस अधिकारी त्या ठिकाणी नकोत, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं एक कायद्याचं धाक राहील अशा प्रकारची यंत्रणा जनतेला अपेक्षित होती. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याबाबत मोठ्या घोषणा देखील केल्या. त्यानुसार नवनीत कानोत म्हणून त्यांची नवे एस पी म्हणून बीडमध्ये नियुक्ती झाली. आता ही नियुक्ती झाल्यानंतर बीडच्या स्थानिक जनतेला काहीतरी फरक जाणवेल अशा प्रकारचं वातावरण अपेक्षित होतं. पण खरोखरीच बीडमधली पोलिसांची यंत्रणा सुधारली आहे का, की आधी ज्या पद्धतीनं बीडमधले पोलीस काम करत होते, बीडमधली जे काही पोलिसांविषयीची प्रतिमा होती त्या प्रतिमेत काही बदल झाला आहे का, आता असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आता अनेक जण म्हणतील की या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी नवीन एस पींना तुम्हाला काहीतरी नवीन वेळ द्यावा लागेल, त्यासाठी मुदत द्यावी लागेल, ते पूर्णपणे यंत्रणा बदलण्याच्या पाठीशी लागलेले असतील. पण तरीही पोलिसांचा धाक हा गुंडांना जास्त आणि सर्वसामान्यांना त्यांचा विश्वास वाटायला हवा अशी परिस्थिती तरी ते निर्माण करू शकतात. याला कारण असं झालेलं आहे, जी काही नवीन प्रकरणं येत आहेत, जुने मुद्दे ज्या पद्धतीनं उखडले जातात तशी अनेक प्रकरणं ही अजूनही पेंडिंग आहेत आणि त्याविषयी पोलीस स्वतःहून काही करत नसल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे कोणीतरी अंजली दमानिया बोलतात, सुरेश धस बोलतात आणि त्यानंतर मग पोलीस हे प्रतिक्रिया देतात किंवा त्याविषयीचं कामकाज सुरू करतात. खरोखरीच असं प्रतिक्रियावादी पोलिसिंग अपेक्षित आहे का? एकतर पोलिसांनी म्हणजे नवीन एस पीनी त्यातही स्वतःहून अशा बाबतीत पुढाकार घ्यायला हवा आणि या प्रकरणाची पाळंमुळं खोलण्यासाठीची यंत्रणा राबवायला हवी. हे राहिलं बाजूला आणि त्याच्या उलट वाल्मिक कराडला रुग्णालयामध्ये काही व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते आहे, walmik karad खरोखरीच आजारी आहे का, walmik karad आणि बीडमधल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्ड हे आता पुन्हा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, त्याविषयी पोलीस यंत्रणा काय करत आहेत, तेथील एस पी काय करत आहेत, हा खरं जनतेला पडलेला प्रश्न आहे. तेथील जे परळीमधलं ॲशचं जे रॅकेट होतं ते रॅकेट पोलिसांनी थांबवलं का? जे वाल्मिक कराडचे म्हणून पोलीस होते त्या पोलिसांची बदली केली का? जी सगळी काय उत्तरं आहेत ही सगळी उत्तरं नकारार्थी आहेत. त्यामुळं गृहमंत्र्यांनी पोलीस बीडमधलं पोलीस यंत्रणा बदलण्याचा जरी निर्धार व्यक्त केला तरी प्रत्यक्षामधली जी तिथली परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये फरक पडलेला आहे का, तर याचं उत्तर खेदानं हे नाहीच आहे, हे मात्र आपल्याला ठामपणे म्हणता येऊ शकेल. तर असं काय काय घडलेलं आहे की ज्याच्यामध्ये असं वाटतं की पोलिसांनी खरं सुमोटो कारवाई करायला हवी होती. एक तर म्हणजे परळी पोलीस स्टेशन, म्हणजे परळी पोलीस स्टेशनविषयी ज्या काही तक्रारी राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते करत आहेत त्या सर्वांची उकल करण्याचा एक आदेश एस पी देऊ शकत नव्हते का? जे महादेव मुंडे प्रकरण गेले दीड वर्ष हे पेंडिंग आहे, हे काही नवीन एस पींच्या लक्षात आलं नसेल का? एक तर खरोखरीच असा एक नियम असतो पोलीस खात्यामध्ये, जे काही गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यांचा तपास रखडलेला आहे, ज्या गुन्ह्यांमध्ये काही क्ल्यू पोलिसांना मिळत नाही त्याची तपासणी हा डी वाय एस पी करत असतो, नंतर ॲडिशनल एस पी करत असतो, एस पी करत असतात, त्यानंतर आय जी करत असतात. आणि हे गुन्ह्यांची उकल का होत नाही यासाठी त्यांची दर महिन्याला क्राईम मिटिंग होत असते. मग दीड दोन वर्ष असे महत्त्वाचे गुन्हे पेंडिंग राहून क्राईम मिटिंगमध्ये त्याचा एकदाही उल्लेख झाला नाही. आधीचे एस पी हे अकार्यक्षम होते म्हणून त्यांना बदलले. मग नवीन एस पींनी परळीमध्ये जे काही गुन्हे घडलेले आहेत, ज्या गुन्ह्यांचा तपास व्यवस्थित लागलेला नाही त्या तपासाबाबत नव्याने काय आदेश दिले आहेत का? दुसरी महत्त्वाची गोष्ट होती, जर परळीमधलं पोलीस यंत्रणा स्वतः walmik karad चालवत होता, वाल्मिक कराडचे प्यादे म्हणून पोलीस जर काम करत होते तर त्या पोलिसांवरती नवीन एस पींनी कोणती ॲक्शन घेतलेली आहे? जे पोलीस वाल्मिक कराडच्या विरोधकांना त्रास देण्यामध्ये गुंतलेले होते त्यांची बदली तरी झाली आहे का? जर कुणी खरोखरीच एक थोडासा आक्रमक एस पी असता तर त्यांनी परळी स्टेशनमधल्या एकूण एक कर्मचाऱ्याची बदली ही जिल्ह्यामध्ये दुसरीकडे केली असती. पण असा एक स्वतःहून सुओमोटो अशी कोणतीही ॲक्शन नवीन एस पींनी घेतलेली नाही. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे की जी क्राईम ज्या क्राईम मिटिंगचा मी तुम्हाला उल्लेख केला त्या क्राईम मिटिंगमध्ये असं पण होतं की जे जे रेकॉर्डवर जे फरार गुन्हेगार आहेत त्या फरार गुन्हेगारांना पोलीस का पकडू शकत नाहीत याचा लेखाजोखा एस पी हे क्राईम ब्रँचला विचारतात, तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना विचारतात. मग कृष्णा आंधळे असेल किंवा बबन गीते, बबन गीते हे देखील लोकसभा निवडणुकीच्या आसपासपासून फरार आहेत, मग त्यांचा तपास पोलीस का लावत नाहीत याचं उत्तर नवीन एस पींनी क्राईम ब्रँचला विचारलेलं आहे का? कृष्णा आंधळे इतके दिवस का फरार राहिलेला आहे याचं उत्तर नवीन एस पींनी तिथल्या क्राईम ब्रँचला किंवा पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं आहे का? जो राजेश पाटील त्या वाल्मिक कराडसोबत विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये दिसतो आहे, तो पी एस आहे, त्या राजेश पाटलाला चौकशीसाठी बोलावलं आहे का?
त्यानं इतर कोणकोणत्या गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडची साथ दिली आहे याची विचारपूस पोलिसांनी केली आहे का? तो सस्पेंड होऊन आता जिल्ह्याबाहेर गेलेला आहे, पण खरोखरीच या सगळ्या santosh deshmukh सगळ्या प्रकरणाशी राजेश पाटलाचा काही संबंध होता का? हाच राजेश पाटील santosh deshmukh यांचा भाऊ dhananjay deshmukh याला जाब विचारत होता आणि खुनाच्या आधी जिचं जे रेकॉर्डिंग बाहेर आलेलं आहे त्याच्यामध्ये हे प्रकरण मिटून घ्या अशा प्रकारची आरेरावी हा राजेश पाटील करत होता. मग जे वाल्मिक कराडच्या जवळ वागणारे राजेश पाटीलसारखे असे अन्य अधिकारी पोलिसांना थोडेच माहीत नाही आहेत. मग त्या पोलिसांना ओळखण्याची आणि त्यांना एक एका एक्झिक्युटिव्ह पोस्टपासून दूर करण्याची मोहीम नवीन एस पीने सुरू केली आहे का? तर याचंही उत्तर मला वाटतं नकारार्थी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की वाल्मिक कराडला ज्या ज्या केसमधनं पोलिसांनी चार्जशीटच दाखल करून घेतलेलं नाही आहे अशा चार्जशीट आता अंजली दमा यांनी पुढे आणलेल्या आहेत. त्याच्यावरती पोलिसांचं म्हणणं काय आहे? अनेकदा असं असतं की पोलिसां काहीतरी कारवाई करतायत, पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालत नाही आहेत, वेळप्रसंगी त्यांना झोडून काढतायत, अशा प्रकारचा एक दिलासा देखील जनतेमध्ये जाणं आवश्यक असतं. जर जोपर्यंत पोलिसांविषयी विश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत जनता देखील अशा अट्टल गुन्हेगारांना ज्यांना राजाश्रय मिळालेला आहे अशा गुन्हेगारांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी पुढे येत नाहीत. त्यामुळेच वाल्मिक कराडविषयी जर जनतेच्या मनामध्ये रोष असेल किंवा त्याच्याविषयी जर तक्रारी असतील त्या तक्रारी करण्याचं धाडस अजूनही जनतेला का होत नाही? तर त्याचं उत्तर हे आहे की पोलीस यंत्रणा अजूनही जनतेमध्ये आम्ही अशा गुन्हेगारांना कठोर कारवाई करू, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत ते भले ते पोलीस यंत्रणेमध्ये असतील किंवा राजकारणामध्ये असतील, त्यांना आम्ही धडा शिकू, त्यांना आम्ही बेड्या घालू, अशा प्रकारची कोणतीही कृती पोलिसांकडून होताना दिसत नाही. आणि त्यामुळंच असे जे गुन्हे आहेत ते गुन्हे नव्यानं पुढे प्रकाशात येऊ शकत नाहीत. यालाही पोलिसांची देखील ही जी प कार्यपद्धती आहे ही मला वाटतं जबाबदार आहे. याला एक मी उदाहरण देऊ शकतो, ते म्हणजे आहे पुणे जिल्ह्यातलं आप्पा लोंढे. हा पुण्यातला असा एक नामचीन गुंड होता, त्याला राजाश्रय देखील होता. या आप्पा लोंढेला जेव्हा पोलिसांनी पकडलं तेव्हा भुजंगराव शिंदे नावाचे पुणे जिल्ह्याचे एस पी होते. या आप्पा लोंढेचा देखील असाच त्याच्या गँगचा सुळसुळाट झालेला होता. लग्नामध्ये हत्या करण्यापर्यंत, खून करेपर्यंत या आप्पा लोंढेचं गँगची मजल गेलेली होती. त्यामुळे जेव्हा त्याला पकडला तेव्हा त्या आप्पा लोंढेची धिंड अक्षरशः गावागावातून काढण्यात आली आणि ज्याच्या ज्याच्याकडनं आप्पा लोंढेने जमिनी बळजबरीनं हिसकावून घेतलेल्या होत्या, बळजबरीनं त्यांच्यावर ताबे मारलेले होते, अशा शेतकऱ्यांना त्यामुळे दिलासा मिळाला. आप्पा लोंढेला पोलीस त्याच्या कमरेत लाथ घालू शकतात हे जेव्हा जनतेनं पाहिलं तेव्हा मग त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी अक्षरशः रांग लागली.
बीडमध्ये जर असं काहीच घडलेलं नाही आहे, त्यामुळं अशा अट्टल गुन्हेगारांवरती पोलिसांनी वचक हा तातडीने निर्माण करायला हवा. walmik karad किंवा सुदर्शन घुले, विष्णू चाटे हे फक्त मोहरे आहेत. असे प्रत्येक तालुक्यामध्ये असे नामचीन गुंड असू शकतात, त्यांच्या कारवाया सुरू असू शकतात, त्यांच्या विरोधात पोलीस सक्रिय झालेले आहेत असा कोणताही ढळढळीत पुरावा जनतेला अद्याप दिसलेला नाही आहे. खरोखरी जेव्हा पोलीस निरीक्षक आहेत बल्लाळ, त्यांचं जेव्हा वाल्मिक कराडसोबतचं रेकॉर्डिंग बाहेर आलं तेव्हा खरोखर त्यांच्या आधी तातडीने बदली व्हायला पाहिजे होती, नंतर त्यांची चौकशी करायला पाहिजे होती आणि त्यानंतरच त्यांना तो बीड पोलीस ठाण्याचा चार्ज द्यायला पाहिजे होता. म्हणजे या ठिकाणी इतकं महत्त्वाचं आणि इतकं धोकादायक रेकॉर्डिंग बाहेर येऊनसुद्धा जर त्या पी आयवर जर कारवाई होत नसेल तर मग जनतेला जनतेमध्ये या पोलिसांबद्दल विश्वास कसा निर्माण होणार? ज्या क्राईम ब्रँचचा जो पी आय आहे तो पी आय म्हणे वाल्मिक कराडनेच बसवलेला आहे, मग त्या पी आयची बदली नवीन एस पीनी का ना अजून केलेली? पर्यंत त्या ठिकाणचा पी आय बदलला जाणार नाही तोपर्यंत नव्यानं धडाडीचा आणि अशी कारवाई करण्यासाठी मुक्त असलेला असलेला पी आय हा एस पींना कसा मिळू शकणार? त्यामुळे अशा अनेक प्रश्नांची उत्तरं खरं तर पोलिसांकडनं हवी आहेत. यातल्या काही ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा आपण उल्लेख करायला हवा. त्या गोष्टी आहेत म्हणजे बंदुकींचं किंवा रिव्हॉल्व्हरचं लायसन्सचं जे काही वाटप ज्या पद्धतीने झालं होतं त्याला चाप थोड्याफार प्रमाणात लागलेला आहे. जवळपास दोनशेहून अधिक लायसन्स ही रद्द करण्याचं धाडस नवीन एस पींनी दाखवलेलं आहे. मात्र ही संख्या देखील अपुरी आहे. खरोखरीच गेल्या दोन तीन वर्षातली सगळीच लायसन्स ही तातडीने रद्द करण्याचा आदेश ते देऊ शकत होते. त्यामुळं जे कोणी असे गुन्हेगार निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला दिसत होते की त्यांचे रील आपल्याला पाहायला मिळत होते की कशा प्रकारे ते मतदान केंद्रावरती दादागिरी करतात, अशा सर्वांना देखील चाप बसू शकला असता. पुण्यामध्ये देखील असे गुंड जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये सक्रिय झालेले होते तेव्हा त्यांची धिंड किंवा परेड काढण्याचं धाडस हे पुणे पोलिसांनी दाखवलेलं होतं. पण बीडमधले पोलीस अजूनही त्या पद्धतीने ॲक्टिव्ह झालेले नाही आहेत, ही खेदाची बाब आहे. त्यामुळं पोल पोलीस अधीक्षकांकडनं जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. बीडमधलं जे काही गुंडाराज आहे ते तातडीने संपावं आणि त्यासाठी पोलिसांना आक्रमक व्हावं लागेल, थोडं रस्त्यावर यावं लागेल आणि त्यासाठी मला वाटतं गृह खातं असेल किंवा जे काही राजकीय इच्छाशक्ती असेल ती देखील त्यांच्या पाठीशी ही असू शकते. आता एवढं सगळं घडूनही जर त्यांना असं वाटत असेल की राजकीय इच्छाशक्ती आपल्या पाठीशी असेल, आपण कशाला अशा प्रकरणामध्ये हात घालावा, तर मला वाटतं ते काही योग्य होणार नाही आहे. म्हणजे आधीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी जे केलं ते जर नवनीत कानोत जर करणार असेल तर मग नवीन एस पी बदलून तरी उपयोग काय, असा प्रश्न येऊ शकतो. अर्थात नवीन फक्त एस पींना दोष देऊन उपयोग नाही, एस पींच्यावरती आय जी असतात, म्हणजे पोलीस महानिरीक्षक असतात, ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बसतात, ते आय जी काय करतात याचा देखील उत्तर कधीतरी जनतेला मिळायला हवं. त्यामुळं पोलिसांकडनं जनतेच्या खूप खूप अपेक्षा आहेत. बीडमधल्या जनतेला दिलासा देण्याचं काम आणि पोलिसांबद्दल विश्वास देण्याचं काम हे तातडीनं सुरू व्हायला पाहिजे.
तर बघूया आता नवीन जे एस पी आहे त्यांचं एस पी म्हणून हे पहिलंच पोस्टिंग आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं एस पी शिपसाठीचा जो एक अनुभव असतो तो थेट त्यांच्याकडे नाही, त्यामुळं त्यांच्यापुढे काही अडचणी आहेत का काय असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्यांनी याआधी धाराशिवचं अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून काम केलेलं होतं. त्याच्या आधी ते छत्रपती सं संभाजीनगरमध्ये उपायुक्त म्हणून काम करत होते. पण एक कमांडर म्हणून किंवा एक युनिट चीफ म्हणून त्यांचं हे पहिलंच पोस्टिंग आहे. ते स्वतः हुशार आहेत. राजस्थानमधले I I टीमधनं ते पासआउट झालेले आहेत. टेक्नॉलॉजीचा त्यांचा अभ्यास चांगला आहे. ते I P एसमध्ये येण्याआधी ते I R एसची देखील परीक्षा म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये देखील ते उत्तीर्ण झालेले होते. त्यामुळं एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे अतिशय उत्तम आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाहीच, म्हणूनच ते यू पी एस सीमध्ये निवडले गेलेले आहेत. पण या एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या पुढे पोलिसिंगचं काहीतरी क्वालिफिकेशन त्यांच्याकडे आहेच, ते त्यांनी दाखवावं आणि आपली जरब ही बीड जिल्ह्यावरती बसवावी, तरच त्यांचं नाव बीडची जनता या पुढच्या काळामध्ये नक्की काढत राहील. काय असं कार्य त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. पाहूया Navneet Kanwat आपल्या या कारकिर्दीमध्ये बीडच्या जनतेला तो दिलासा देतात का हे आपल्याला पाहायला हवं. पाहत राहा LetsUpp marathi.